वंचितने कोणाला पाठिंबा द्यायचा अशी कुठलीही अधिकृत घोषणा केली नाही, त्यामुळे काँग्रेसकडून केलेलं वक्तव्य चुकीचं आहे, अशी प्रतिक्रिया भाजपा नेते अशोक चव्हाण यांनी दिली आहे. नांदेड लोकसभेचे उमेदवार वसंत चव्हाण यांनी वंचित बहुजन आघाडीने नांदेडच्या काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दिल्याची घोषणा केली होती. यावर आता भाजपाकडून टीका केली जात आहे. काँग्रेस उमेदवाराला आपला पराभव दिसत आहे, त्यामुळे वसंत चव्हाण हे दिशाभूल करणारे वक्तव्य करत आहेत, अशी टीका अशोक चव्हाण यांनी केली आहे. नरसी येथे भाजपाची प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी अशोक चव्हाण बोलत होते. Praveen Kumar Deshmukh, MCN news, Nanded.
Prakash आंबेडकरांनी फक्त नागपूर आणि कोल्हापूर या दोन जागा.
अशी कुठलीही अधिकृत घोषणा वंचितने अद्यापही केलेली नाही. त्याच्यामुळे त्यांनी केलेलं जे काही वक्तव्य आहे वसंतरावांनी, ते चुकीचं आहे, दिशाभूल करणार आहे.
का असं वक्तव्य या क्षणी केलं असावं वंचित?
लोकांची दिशाभूल आता त्यांना दिसतंय, पराभव समोर दिसतो आहे, म्हणून अशा प्रकारच्या घोषणा करून.